12 तास उल्हास नदीच्या पाण्यात पाणी विना नितीन निकम यांच्या आंदोलनाला महेश गायकवाड यांचाही पाठिंबा. वाढदिवस नाही, शुभेच्छा नकोत, जनसामान्यांच्या आरोग्याचे हित हवे असे ध्येय ठेवून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी नगरसेवक नितीन निकम यांच्या वाढदिवसानिमित्त 12 तास शुद्ध पाण्यासाठी पाण्यात विना पाणी पिता आंदोलन करत आहेत. यादवनगर मोहने नाला मोहने गाव येथे त्यांनी हे आंदोलन केलं आहे. नदीपात्रात जाऊन महेश गायकवाड त्याचप्रमाणे कैलास जाधव या माजी नगरसेवकांनी त्यांची भेट घेतली. या आंदोलनात पाण्याला जात, धर्म, प्रांत, पक्ष नसतो. उल्हास नदीतील केमिकलयुक्त दूषित पाण्यामुळे आपले आईवडील, भाऊ बहीण, मुलेबाळे सर्व अनेक वेळा कावीळसारख्या आजारांनी, व्याधींनी त्रस्त झाले आहेत. आपल्यासाठी व आपल्या पुढील पिढीसाठी उल्हास नदी प्रदूषणमुक्त व्हावी म्हणून माजी नगरसेवक नितीन निकम, माजी नगरसेवक कैलास शिंदे बोरकर हे नदीपात्रात उभे राहून 12 तास आंदोलन करत आहेत. त्यांची बोटीने उल्हास नदीमध्ये जाऊन शिवसेना शहरप्रमुख महेश गायकवाड यांनी भेट घेतली आणि आंदोलनाला पाठिंबा दिला. आता तरी प्रशासनाला जाग येईल का आणि हा प्रश्न मार्गी लागेल का, असा प्रश्न येथे निर्माण होतोय. Bureau report, Dombivli Fast, Ulhas नदी.
2016 पासून ही नदी प्रदूषण मुक्त व्हावी म्हणून आमचं आंदोलन चालू आहे. 3 टप्प्यात अगोदर आंदोलन झालं, हा चौथा टप्पा आहे. प्रत्येक वेळेस आम्हाला जे अधिकारी आहेत ते लेखी लिहून देतात किंवा तोंडी सांगतात, पण तो आजवर काही कारवाई करत नाही. आपण जर बघू शकाल की इथं मोने नाला व पुढे काही अंतरावर गायगाव नाला आहे, जे कल्याण डोंबिवली महापालिका हद्दीत येतात व समोर म्हारळ नाला आहे तो उल्हासनगर महापालिका हद्दीत येतात. आता मागचं आंदोलनात 2021ला जे आंदोलन झालं त्यावेळेस आम्हाला लेखी लिहून दिलं आहे. 31 मे 2021 पर्यंत 100% हे नाले बंद होतील. आज 3 वर्ष झाले काही नाही. आताही काल नवीन पत्र की पावसाळा झाला का आपण उपाययोजना करू. मुळात या नदीसाठी स्वतः मनसे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे येऊन गेले, जलसंपदा मंत्री जयंत पाटील व आता त्याचे मुख्यमंत्री व तत्कालीन नगररचना व पालकमंत्री होतं, यांनी त्यांना स्ट्रिक्ट ऑर्डर केली होती की तातडीने या नदीचं शुद्धीकरण करा, साफ करा आणि नाले बंद करा. परंतु जे अधिकारी आहेत, खास करून इरिगेशन याचे MPCBचे प्रदूषण नियामक मंडळ आहे, हा त्यांचा सगळा हलगर्जीपणा आहे व त्यांच्याच विरोधात हे आंदोलन आहे. ते आमची मागणी एवढी की जे संबंधित जे अधिकारी आहेत त्यांनी त्यांना निलंबनाची कारवाई करावी, नाले तातडीने बंद करावे व या नदीत जर मोठ्या प्रमाणात मलमूत्र जमा आहे खाली तो पूर्ण साफ करण्यात यावा. या मागणीसाठी आम्ही तिघही म्हणजे उमेश बोरगावकर असतील, कैलास शिंदे असतील, या हे आंदोलन.
आज आमचा मित्र नितीन निकम याचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त कल्याण डोंबिवलीचे 10 लाख नागरिक जे घाणेरडं पाणी पितात आणि ही उल्हास नदी स्वच्छ व्हावी याकरिता यांनी आज एक आगळं वेगळं आंदोलन इथे केलेलं आहे. आज त्याच्या वाढदिवसानिमित्त आज ते संपूर्ण दिवस पाण्यात नदीच्या उभे राहून पाणी न पिता ते उभे राहणार आहेत आणि ते आंदोलन करणार आहेत. आणि आज आमच्या आंदोलनाला भेट देण्यासाठी आमचे मित्र शहर प्रमुख माननीय महेश गायकवाड साहेब आलेले आहेत. त्यांनी आम्हाला सपोर्ट दिलेला आहे. मागे पण ते इथे आम्ही जेव्हा आंदोलन केलं होतं तेव्हाही ते जातीने हजर होते. आणि